काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. स्वामीजी, हे राज्य वर्धिष्णू होईल ऐसा बोध करा, आशीर्वाद द्या, असे हात जोडून शिवाजीराजे समर्थांना म्हणाले. एव्हाना तेथे बराच समुदाय शिवाजीराजांना पाहण्यासाठी गोळा झाला होता. समर्थ सांगू लागले, राजे, धर्माकरिता मरावे, मरोन अवधियांसी मारावे, मारता मारता आपुले राज्य वर्धिष्णू करावे, आहे तितुके जतन करावे, पुढे आणीक मेळवावे, बहुत लोक मेळवावे, येक विचारे भरावे, मराठा तितुका मेळवावा, आपुला महाराष्ट्र धर्म वाढवावा, देवद्रोही तितुके कुत्ते ते समस्त ठार करावे, अति सर्वत्र वर्जावे, प्रसंग पाहून चालावे, आपण विवेकी आहात तेव्हा हटनिग्रही न पडावे. आम्ही ऐसे ऐकतो की इस्लाम धर्म स्वीकारलेला नेताजी पालकर पुन्हा स्वराज्यी येऊ पाहतो. त्यास स्वराज्यी घ्यावे, पुन्हा हिंदू करून घ्यावे. धर्मांतर पाप आहे, धर्मांतरितांचे शुद्धीकरण पाप नोहे, ते तर कर्तव्य आहे, तेव्हा नेताजीस पुन्हा स्वीकारावे. जो देशकाळ प्रसंग जाणे, सकळांचे अंतःकरण जाणे, तया पुरुषास ये भूमंडळी काय उणे आहे? सर्वकाळ रघुनाथाचे स्मरण ठेवून इष्ट योजना आखावी. रघुनाथ तुमचे अवश्यमेव कल्याण करील. समर्थांच्या विचारांची व्यापकता अन हृदयाची विशालता पाहून वेणास्वामी थक्क झाल्या. त्यांच्या जीवनाचे एक नवे अद्भुत अंग त्यांना पाहावयास मिळाले. राजांच्या डोळ्यातून तर अश्रू येऊ लागले. त्यांनी मोठ्या जड अंतःकरणाने समर्थांचा निरोप घेतला. इकडे ग्रामस्थ मंडळींनी शिवाजी व समर्थ यांच्या जयजयकारांनी सारी भूमी व आसमंत हादरून आणि दणाणून सोडला. राजे माघारी फिरले. वेणास्वामी दिङ्मुख होऊन समर्थांच्या वैचारिक प्रगल्भतेचा विचार करू लागली. स्वामीजी, माफ करा, पण बाटलेला मुसलमान पुन्हा हिंदू होऊ शकतो आपल्या धर्मशास्त्रानुसार?
तिने भीत भीत समर्थांना विचारले, वेणास्वामी, आम्ही फार चुकलो. आम्ही स्वकीयांना दूर लोटले म्हणून म्लेंच्छ दुर्जनांचे बंड या भूमीत पिकू लागले. असे म्हणून समर्थ रामघळीकडे भराभर चालू लागले. त्यांच्या जीवनाचे अंग एवढ्या जवळून वेणा प्रथमच पाहत होती. खरे तर तिचा अंतःकाळ जवळ आला होता आणि म्हणून की काय तिच्या जीवनाच्या सायंकाळी समर्थांनी आपल्या व्यक्तिमत्त्वाचा तो पैलू प्रगट केला. वेणा या सर्वांच्या पार्श्वभूमीवर सिंहावलोकन करू लागली व समर्थांच्या गूढ संचाराचा, एकांतप्रियतेचा अर्थ लावू लागली. पण एका दिवसात सुटणारे हे कोडे नाही हे तिच्या ध्यानी आले. समर्थ रामदास हे एक बहुमिती व्यक्तिमत्त्व आहे हे ती उमगली. त्यांचे यथार्थ आकलन होणे शक्य नाही या तिच्या मर्यादाही तिला स्पष्ट जाणवू लागल्या. समर्थ समजणे, समर्थांना ओळखणे किती अवघड आहे याची तिला जाणीव होऊ लागली. ती आता समर्थांबरोबर सज्जनगडी येणार होती. जीवनाची इतिश्री समर्थचरणी समर्थ असतानाच करावी हा एकच विचार तिच्या चित्तात घोळत होता. या पार्थिक देहातील पंचभौतिक नाटकाचा तिला पुरेपूर उबग आला होता. जणू तिचे जीवनकार्य संपले होते व एका अद्भुत विश्वाची हाक तिला ऐकू येत होती. समर्थांना अंतर्यामी वेणाची ही मनस्थिती ध्यानी आली होती. म्हणून तिच्याशी फारसे न बोलता ते घळीत निघून गेले. रामनवमी व हनुमान जयंती हे उत्सव झाल्यावर मात्र समर्थांबरोबर गडावर जाण्याचा वेणाबाईंनी मनोमन निर्धार केला. असो. साधकहो, परमपूज्य वेणास्वामींच्या मनात प्रयाणाचा, निर्याणाचा विचार येऊ लागला. परमपूज्य वेणास्वामी चिरविश्रांती घेणार या कल्पनेने, जाणीवेने समर्थ गंभीर झाले. त्यांची ही अवस्था आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.